ज्यांच्यामुळं हे रामनाम तुमच्या आमच्यापर्यंत पोचलं, या हिंदू धर्माकरता, या हिंदू राष्ट्राकरता, या हिंदू परंपरेकरता आपलं सर्वस्व पणाला लावणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. आणि या नवरात्रामध्ये आपापल्या कुळदेवाला, ग्रामदेवाला, इष्टदेवाला तेल वाटण्याकरता जातो. ज्यावेळी आपली माता किंवा आपला पिता किंवा घरातील कोणी बालमंडळी ज्यावेळेला देवाला जाते तेल वाटण्याकरता, या नवरात्रामध्ये काय मागणं मागायला जाते? थोडंसं तेल असतं, परंतु मागणं इतकं मोठं असतं त्या परमात्म्याकडं की पांडुरंग परमात्म्या, आई जगदंबा, तुळजा माता, लक्ष्मी माता, बरेच वर्ष झालं मुलगीला चांगलं स्थळ बघतोय, काय स्थळ काय जमेना. एकदा तर ह्या वर्षी जमवून टाक, तुला साकडं घालतो, नवस मानतो, जमल्यास तिथं आपले एक नंदी आईला कुठे तर देवी आहे, तिला पाहिजे बोकडाचा निवेद देतो, पण या वर्षी काय मुलगीचं ठरवून टाक बाबा. वैयक्तिक स्वार्थापोटी जातो. बरीच वर्ष झालं माझा मुलगा भरकटत आहे, त्याला कुठेतरी चांगली नोकरी भेटू दे. माझा नवरा बरेच दिवस झाला दारू पितोय, त्याची एकदा दारू सुटू दे रे बाबा. माझा परपंच सुखाचा होऊ दे, माझा संसार सुखाचा होऊ दे, माझ्या घरावरती कोणतं संकट येऊ नये, हेच मागणं घेऊन देवाच्या दारात जातो. वैयक्तिक स्वार्थापोटी कधी आपण राष्ट्रासाठी, भारत मातेचा पुत्र जन्माला लागेल की त्याच्या हाती तिन्ही झेंडा, तिन्ही लोकांचा झेंडा असो. माझा पुत्र उदरातून असा मुलगा जन्माला लागेल की या भारत मातेचं पंचप्राण वाचवेल. की जिजामाता स्वतःच्या स्वार्थापोटी काय नवस मागितलं का? राष्ट्राच्या कल्याणाकरता नवस मागितलं आणि ते नवस त्या दुर्गा मातेनं ऐकलं आणि जिजामातेच्या उदरात तो शिवरत्न जन्माला आला. ती खुश ही तशी होती. त्या महाभारतामध्ये क्षणाचा विचार न करता त्या कसायाचा हात तोडला. ज्या वेळेला बाळ शिवबाने तो कसायाचा हात तोडला, ताबडतोब शिवाजी महाराजांना साखळदंड बांधला गेलं. साखळदंड बांधून त्या विजापुराच्या दरबारामध्ये नेलं गेलं. त्यावेळेला दरबार भरला होता. तो भडवा आदिलशाही तख्तावर बसला होता. आपले सुलतानी वाकलं पाहिजे, झुकलं पाहिजे. तरी सुद्धा वय वर्षाचे 10चे शिवबा आपल्या वडिलांचं ऐकत नाही, मुजरा करत नाही, मान खाली करत नाही. एक नाही, दोन नाही, तीन नाही, अनेक वेळा सांगतात, तरी सुद्धा ऐकत नाही. शाह वेळा ते निघून जातात, त्यांच्या सोबत असलेले सरदार सांगू लागतात की शिवबा, वडिलांची मान राखा, वडिलांची किंमत ठेवा, ऐका, मुजरा करा. तरी सुद्धा शिवबा संतापून त्यांच्याकडे गेला, त्या तख्ताकडे गेला, रागा रागानं बघत असत.
सभा संपली. शहाजीराजे संतापून बाळ शिवबाला घेऊन जिजामातेकडे घेऊन जातात आणि विचारतात की राणी सरकार, काय शिकवण दिली आपण आपल्याला, काय शिकवला, काय संस्कार दिला? त्या भर दरबारामध्ये मी एक नाही, दोन नाही, तीन नाही, अनेक वेळा सांगितलं की शिवबा मुजरा केला, तरी माझ्या सगळं माझ्या सरदारांचं ऐकलं नाही. त्या भर दरबारामध्ये माझी मान खाली घातली आपल्या मुलानं, काय संस्कार दिला? असं ओरडून शहाजीराजे निघून गेल्यानंतर कोणती आई आपल्या बाळानं कोणतीही टोकाची मोठी चूक केली तरी आपली आई बाळाला कवटाळून पोटाला लावतेच. तसंच जिजामातेनं त्या बाळ शिवबाला जवळ घेतलं, पोटाला लावलं आणि विचारू लागली, अरे शिवबा, का असं वागलं? वडिलांची मान राखायचा होता, वडिलांची किंमत ठेवायचा होता. हे हरामखोर गिळून बसले आणि त्यांच्याकरता मी मुजरा करायचा, त्यांच्याकरता माझी मान वाकवायची. मी मान वाकू शकलो नाही गाई, मी मुजरा केला नाही. तुला सांगू का गाई, तू सांगतात चरणाशी कापून ठेवीन मान, तू सांगतात चरणाशी दगडावर ठेवीन. पंचप्राणाकरता तुझी मान तोडून माझ्या चरणी ठेव. मी क्षणाचा विचार न करता माझी मान तुझ्या चरणी ठेवीन. आणि तुला सांगू का, मी ज्या वेळा एकांत करण्याकरता माझ्या कक्षामध्ये जातो, ज्या वेळा मी निद्रा घेण्याकरता झोपेला जातो, त्यावेळेला झोपेत देशबंधूंच्या दुःखाने दचकून उठतो. मी ज्यावेळेला झोपे गेलेल्या बरोबर माझ्या देशाच्या कानाकोपऱ्यात वाढणाऱ्या बाणवांवरती आघात पाहून दुःखाने दचकून उठतो. आणि ती जगदंबा, ती तुळजा माझ्या बाहेर स्वप्नात येते आणि सांगते, बोलते भवानी उठ, धर समशेरीची मुठ, अवमानून त्या आज्ञेते. ती जगदंबा माझ्या स्वप्नात येते, अरे शिवबा जागा हो, तुला या देशाचं पंचप्राण वाचवायचं आहे, ही पकड समशेर. ती जगदंबा माझ्या स्वप्नात येऊन सांगते, मी कोणाचं ऐकावं? त्या जगदंबेचं ऐकावं का वडिलांचं ऐकावं? मी वडिलांची मान राखू शकलो नाही, मी वडिलांची किंमत ठेवू शकलो नाही, त्या जगदंबेच्या हाकेला धावलो, मी चुकलो का गाई? असं सांगत असताना शहाजीराजे सर्व त्यांच्या छाव्याला अखंड 9 वर्ष मुघलांना टक्कर द्यावी लागली. 30 दिवस नरकवास भोगलं, तरच हिंदू धर्म तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचला. परत असताना चुकून अपघातातून वाचलो की इतके घाबरतो, पुन्हा त्या मार्गाला जायला घाबरतो. ज्यावेळेला आपण घाबरून घरी आलो, आपल्या आई वडिलांना, भावाला, बहिणीला, आई आजो आजीला कुणाला सांगितलो की ताबडतोब घरातली म्हणणार की बाळ्या, त्या वाटेने जाऊ नको बाबा, ती वाट बरोबर नाही, ती वाट सोड दे. बरोबर की नाही? पण तुम्ही विचार करा, शिवाजी महाराजांना माहित होतं, त्यांच्या आईला माहित होतं, या भडव्यांनी देश केलाय की मुघलशाही असो, आदिलशाही असो, कुतुबशाही असो, निजामशाही असो, खालती इंग्रज, हबशी, फ्रेंच, डच असो, हे सर्व भडव्यांनी हा देश केलाय. पण त्या भल्या मोठ्या अनेक वर्ष उघड्या म्हणणारा टक्कर दिली त्या भडव्यांना.
अनेक किल्ले जिंकले, ते किल्ले सांभाळा. अनेक खजिने, तो खजिना सांभाळा. माझ्या मायका कुळाला सांभाळा, माझ्या संभाजीला सांभाळा. असं काय महाराजांनी सांगितलं का? महाराज शेवटचा श्वास सोडत असताना सुद्धा शरीर पूर्ण उठत नव्हतं. अर्ध मेलं शरीर उठलं. पाखरू उठतंय की नाही उठतंय, महाराज सांगू लागले. गड्यानो, आम्ही निघतो, आम्ही निघतो, आमचा काळ झाला. सप्त सिंधू सप्त गंगा मुक्त करा. ध्वजा खालती हाणा. आपण लग्नामध्ये जातो, खास करून मुलं अक्षता संपल्यावर जातो आपण सर्व. माता भगिनी अक्षताला जातात, त्यांना नक्की माहिती आहे मंगलाष्टका. ते भटजीबुवा मंगलाष्टका म्हणतात बघा, गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी च नर्मदा, या साती नद्या या भगव्या ध्वजा खालती हाणा. आणि तो काशीचा विश्वेश्वर त्या भडव्या औरंग्याने गिळलाय. अजगरी नरड्यातून तो काशीचा विश्वेश्वर मुक्त करा. आणि शेवटी महाराज सांगतात, चुकून होऊ नका, या भारत मातेला दिलेलं वचन तुम्ही विसरू नका. माझा समाज जर खरोखरच या देशाच्या देहात हे जिवंत आहेत असतील, तर या देशाच्या देहात बलात्कार होत आहेत का? शिवाजी महाराजांना आदर्श मानणाऱ्या हिंदुस्थानात, त्या हिंदवी स्वराज्यामध्ये दिवसा ढवळ्या माता भगिनीवरती बलात्कार, अत्याचार होत आहेत का? अहो, ज्यावेळी महाराजांच्या काळात शिवाजी महाराज 16व्या वर्षी होते, मिशाही फुटल्या नव्हत्या, त्यावेळेला त्या भडव्या रांझ्याच्या पाटलानं एका स्त्रीवरती हात टाकला. महाराज विजेसारखे कडाडले आणि मावळ्यांना आदेश दिला, पकडून हाणा त्या डुकराला. आणि क्षणाचाही विचार न करता शिक्षा सुनावली. दोन्ही हात दोन्ही पाय कलम करून कोल्ह्या कुत्र्याला खायला घाला. तेव्हापासून संभाजी महाराजांच्या हत्येपर्यंत एकही बलात्कार घडला नव्हता. परंतु आज त्या शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यामध्ये देव्हाऱ्यावरची देवी माता आज सुरक्षित नाहीये. दिवसा ढवळ्या देशाच्या कानकोपऱ्यात बलात्कार होत आहे. याच्या पलीकडे दुर्भाग्य मग काय, जो भडवा कोणी बलात्कार करतो त्याला सोडवायला कोर्टात पाच वकील उपस्थित असतात. कधी कुठल्या गावात, कुठल्या खेड्यापाड्यात, कुठल्या तालुक्यात, कुठल्या जिल्ह्यात घडलं का? अरे, कोण तो भडवा गू खातोय काय, माता बहिणीचा अत्याचार करतोय, त्याला चौकात जाळलं पाहिजे. कुठून एकतरी काय उठलं का? आपण जणू काही इंग्रज काळात जन्माला आल्यासारखं मेणबत्त्या पेटवतो, त्या मातेचा फोटो रेडी करतो, बलात्कार झालेल्या मातेचा, आणि गावभर का? तिला श्रद्धांजली कधी पोहोचणार आहे? हे तिच्या शरीरावरती जो घाला घातला त्या भडव्यानं, त्याला भर चौकात जाळलं पाहिजे, त्याचे तुकडे तुकडे करून कोल्ह्या कुत्र्याला खायला पाहिजे. तर त्या देशाच्या देहात बलात्कार थांबतील. तर तुमच्या आमच्या शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे बिनगलती रुजलं म्हणायचं.
आणि या देशात शिवाजी महाराजांनी वयाच्या 10व्या वर्षी गोरक्षण कसं करावं हे दाखवून दिलं. परंतु दुर्भाग्य, या देशाच्या देहात भर रस्त्यावरती गोमाता कापली जाते, तरी तुम्ही आम्ही शांत. याचं मोठं कारण म्हणजे तुम्ही आम्हीच आहोत. कोणता कसाया आपल्या घरात, 5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आज तुमच्या या भंडरगाळी गावामध्ये दुर्गामाता दौड जर काढायची असेल, आपल्या जवळच्या खानापूरमधल्या पोलीस प्रशासनाला तुम्हाला निमंत्रण निवेदन द्यावं लागतं की साहेब, आम्ही दुर्गामाता दौड काढतोय, तुम्ही आम्हाला परवानगी द्या. मग ते तुम्हाला विचारतात, काय काय करणार, कसं करणार, 10 जणांचे हस्ताक्षर, 10 जणांचे मोबाईल नंबर घेऊन पुन्हा तुम्हाला परमिशन दिलं जातं. परंतु विचार करा, JNU Jawaharlal युनिव्हर्सिटीचे छात्र विद्यार्थी, एक विद्यार्थ्यांचं काय काम असतं? काही जर शाळेला, विद्यापीठाला काही सुविधा कमी असल्या त्याच्यासाठी निदर्शनं करावी, बस जर व्यवस्थित नसेल तर बस सुरळीत करा म्हणून निदर्शनं करावी. परंतु त्या JNU Jawaharlal युनिव्हर्सिटीचे छात्र म्हणजे विद्यार्थी भर रस्त्यावरती उतरून दिल्लीमध्ये, कोणत्या छोट्याशा गावामध्ये नव्हे की बातमी तुमच्यापर्यंत पोचली नाही, आम्हाला माहीतच नाहीये, भर रस्त्यावरती दिल्लीमध्ये उतरून ती निदर्शनं करतात. त्या निदर्शनामध्ये घोषणा दिल्या जातात की भारत तेरे टुकड़े होंगे इंशाअल्लाह, भारत तेरी बर्बादी तक जंग जारी रहेगी. तुम कितने अफजल मारोगे, हर घर से अफजल निकलेगा. अफजल तेरे कातिल जिंदा है, हम शर्मिंदा है. काय म्हणतात भडवे की भारत तेरी बर्बादी तक जंग जारी रहेगी. अहो, भारतची बर्बादी म्हणजे काय? तुमच्या आमच्या आईची बर्बादी. हे खरं, त्या पांडुरंग परमात्म्यानं प्रत्येकाला स्वतंत्र आई दिलेली आहे या जन्मापुरता, परंतु जन्मोजन्मी ही भारत माता तुमची आमची आई आहे. आपल्याला विसर पडलाय की या देशाच्या देहात प्रभू रामचंद्र कौशल्याच्या उदरातून इथं जन्माला आले होते, त्या देवकीच्या उदरातून भगवान श्रीकृष्ण इथं जन्माला आले होते, त्या जिजामातेच्या उदरातून शिवाजी महाराज इथं जन्माला आले आणि त्या सईबाईच्या उदरातून संभाजी महाराज इथं जन्माला आले. आणि तुम्ही आम्ही प्रत्येक जण आपापल्या आईच्या उदरात 9 महिने 9 दिवस इथं जन्माला आलो. तुम्ही आम्ही काय, संभाजी महाराज काय, शिवाजी महाराज काय, भगवान श्रीकृष्ण काय, प्रभू रामचंद्र काय, ती कौशल्या माता काय, देवकी माता काय, जिजामाता काय आणि सई माता काय, तुमची आमची माता काय, याच भारत मातेच्या उदरात पिकलेलं अन्न खाल्लं. ज्यावेळेला आपली माता आम्हाला गरोदर असते ना, त्यावेळेला ती माता याच भारत मातेच्या उदरात पिकलेलं अन्न खाल्लं, त्या अन्नाचं रक्त झालं, त्या रक्ताचं दूध झालं, ते दूध पिऊन तुम्ही आम्ही मोठे झालो. दिसायला खरं की प्रत्येकाला देवानं आई वेगवेगळी दिली आहे, वेगवेगळं दूध पिऊन मोठे झालो, परंतु आपण भारत मातेचं स्तनपान करून मोठे झालोय. ह्या भारत मातेचं ऋण फेडायचं आहे.
असे जे कोणी भडवे ते म्हणतात की भारत तेरी, भारत तेरे तुकडे म्हणजे तुमच्या आमच्या आईची साडी सोडण्याच्या गोष्टी केल्या जातात, तुमच्या आमच्या आईच्या उरावर हात टाकण्याच्या गोष्टी केल्या जातात. आणि या भारत मातेचे सुपुत्र निर्लज्ज नालायक उघड्या डोळ्याने बघतात, उघड्या कानाने ऐकतात. जो कोणी भडवा गोष्टी करतोय त्या भडव्याला आज तक, स्टार न्यूज अशा चॅनलवरती डिबेटसाठी बोलवलं जातं. काय दुर्भाग्य या राष्ट्राचं! अरे, जो भारत मातेच्या विरोधात घोषणा देतोय त्याला भर रस्त्यावरती जावा की जेणेकरून या देशाच्या देहात असे हरामखोर जन्माला येणार नाही. हे काम करण्यासाठी तुमचं आमचं काम आहे. वाडवडिलांना आणि माता भगिनींना वाटेल, आईला पहिल्याच वर्षी दौड काढलो आणि वेगळंच काही सांगून गेले रे बाबा, हे पोरांना पाठवतलं का नाही तर आज सगळे एक आहे रे बाबा नवसाचं, ते बी असं दिलं होतं तर काय करतं? शिवाजी महाराज सुद्धा जिजामातेचं लेकरू एकच उरलं होतं. थोरला पुत्र त्या कनेगिरीच्या वेळेत त्या भडव्या अफजल खानानं मारला होता. मांडीवरनं देवानं अनेक नेली होती, एकच उरला होता शिवबा, तोही भारत मातेसाठी समर्पण केला. त्या जिजामातेचं काळीज काय होतं विचार करा. ते काळीज प्रत्येक आईने बनवायचा. पुढील काळात ही नथनी, हा कुंकू, ते मंगळसूत्र, ही परंपरा भविष्यात तुमच्या मुलांपर्यंत पोचायची असेल तर त्या मुलांना समर्पण करावं लागणार आहे भारत मातेसाठी. मी म्हणणार नाही की चला आत्ताच युद्ध करूया, प्रसंग आहे. भारत माता आज त्यांना माहित आहे, आपले जवान थांबले की देशाची परिस्थिती आज काय आहे, देशाच्या सरहद्दीवरती तिथं काय परिस्थिती घडते त्यांना चांगलीच माहिती आहे. आजपर्यंत गेली 75 वर्ष आपण अमृत महोत्सव देशभरात केलो, घराघरावरती तिरंगे लावलो. हे जणू काय तुम्ही देश स्वतंत्र केला असं. अहो, 75 वर्ष झाली, एकही दिवस चुकला नाही की आपला जवान शहीद झाला नाही. दररोज दररोज या भारत मातेचं संरक्षण करत असताना आपले जवान शहीद होत आहेत आणि तुम्ही आम्ही काय करतो? परत मेणबत्त्या पेटवतो, परत फिरतो. हे कधी म्हटलो का, अरे तो भडवा पाकिस्तान गेली 75 वर्ष झाली आमच्यावरती आघात करतोय, हे काय त्याच्या बाबाचं खाल्लंय? हे नेस्तनाबूत करूया, एक संकल्प घेऊया, त्यांची हिरवी पिल्लावळं या गावच्या कानाकोपऱ्यात जाईल, ती संपली पाहिजे, ती कीड संपली पाहिजे. कधी आपण म्हटलो का? आपल्या शेतात एका गाद्यात रोग पडला, परदेशी औषध फवारणी करतो की नाही म्हणून, दुसऱ्या गाद्यात जाऊ नये म्हणून, का कीड सोडतो तशीच? मग आपल्या खाण्याची व्यवस्था सगळी सुविधा चांगली करतो, मग भारत मातेची सुविधा कोण करणार? हिचं संरक्षण कोण करणार? गेली 1400 वर्ष ही भारत माता टाहोळ्या बोलते की माझे पुत्र आज येतील, उद्या येतील, या हरामखोरांच्या तावडीतून, या इस्लामच्या जाळ्यातून मला मुक्त करतील, सुखाचा घास मला भरवतील. गेली 1400 वर्ष डावळे बोलते.
आपण त्या भारत मातेची हाक ऐकूया. मला वेळ होतोय, बोलणं मला भरपूर आहे, कारण एवढा चांगलं विद्यापीठ गावलंय. म्हटलेलो की लवकर आले की 1 तास 1.5 तास चांगलंच मारून जायचं यांच्यावर गोळ्या म्हटलेलो, परंतु काय वेळ अपुरा आहे. पुन्हा एकदा तुमच्या दर्शनासाठी नक्की येणार. ती पोटात तळमळ आहे. मी कोणता अभ्यास करत नाही, मी कोणता वक्ता व्याख्यानदार नाही, अनपढ गवार आहे की तळमळ आहे भारत मातेची. ती हाक लवकरच माझ्या कानावरती पडले, कारण सातत्याने माझी आई कानात तेल घालत होती, ते लवकर गेले का काय माहित नाही. परंतु असो, तुम्हाला हात जोडून विनंती करतो, माता भगिनींना, तरुणांना सुद्धा, माझे तरुण आज मोठ्या, माझे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, तुमच्याकरिता दोन शब्द आहेत माझ्या मुखात, बोलतो. असं समजू नका की ज्याला आलोय समोर म्हणून चांगलं तर दूर गेला बाबा म्हणून नाही. मी माझ्या तरुणांना, बांधवांना एक विनंती करतो, इथं आहेत यांना नाही असं मला खात्री आहे, पण इथं आले नाही किंवा ज्यांना असेल, तुमच्या मित्र परिवारामध्ये कुणाला व्यसन जर असेल तर त्या व्यसनापासून त्या तरुणांना मुक्त करा, अन्यथा त्या व्यसनाबरोबर स्वतःचं शरीर, स्वतःची शरीरसृष्टी, परिवार, आपलं घरदार, आपलं गाव, आपली गल्ली, आपलं राष्ट्र आपणच हाळ करणार आहोत. हे तरुणांनी जाणून घ्यायचं आहे. जर तुम्हाला खरोखर जर व्यसन करायचं असेल तर देवाचं, देशाचं, धर्माचं, राष्ट्राचं, या भारतमातेचं करा. दारू, सिगार, गुटखा, तंबाखू याच्यापासून लांब राहा, ते आपल्याला शोभत नाहीये. कारण आगीसमोर मुंग्या जाऊ शकणार नाहीये, तसं हिंदू समोर, हिंदूंच्या समोर नाही, वेशीत सुद्धा व्यसन येणार नाही, ही दक्षता आपण घेऊया. मी सांगतोय म्हणून सोडू नका, तुमच्या मनानं सोडा, नाही तर भाषणात चालल्याने एक 8 दिवस सोडून बघूया, थांबा काय होत आहे. तसं नको, स्वतःच्या मनानं आपण जाणून घेतलं पाहिजे की ज्या वेळा माझ्या आईच्या उदरात मी वाढत होतो त्यावेळा माझ्या आईनं एक एक घास फुकून फुकून खाला, 9 महिने 9 दिवस जोपासलं आणि मरणाच्या दारात जाऊन जन्म दिला मला. 2 वर्ष स्तनपान केलं, माझ्या बापानं 3 वर्ष हात धरून चालवलं, आणि त्याच आई बापासमोर 14-15 वर्षाचं मुलगं झाल्यानंतर ते मुलगं दारू पिऊन सिगारेट पिऊन गेल्यानंतर त्या आईचं काळीज काय वाटेल, काय वाटेल? त्या देवाला दोष देईल की परमात्म्या माझ्या वाटेला असलं जर मुलगा द्यायचं असेल तर वांजोटी राहिलेली बरं. त्या आईची खुश धन्य होईल असं काम करूया. तिला वाटेल की 9 महिने 9 दिवस याच्यात त्याला वाढवलं, ते देवा देशा धर्माच्या कामाला आलं, मान सन्मानाने ती गावात जगेल, असं आपण काम करूया. बोलणं भरपूर आहे, परंतु पुन्हा एकदा नक्की येणार. माझ्या ह्या बडबडत्या गोष्टींना मी विराम देतो. हात जोडा.
एक व्रत देतो, तो व्रत मोठ्या आवाजात. मला खात्री आहे की 100% गाव इथं आलंय, परंतु नजर चुकीनं कोणतरी उठलं नसेल, शायलाही 6 वाजता उठून झोप पाहिजे, राहू दे की बाबा मी झोपतो, असा कोणी जर झोपला असेल तर तो पलंगावरनं पडला पाहिजे असा आवाज काढा. काय भूकंप झालं की काय बाबा भंडरगाळीत, म्हणून उठावा तो. भारत माता की जय, हिंदू धर्म की जय. धन्यवाद. घाई गडबडीनं भावनेच्या भरात काहीतरी चुकीचं बोललो असेल ते क्षमा करा, चांगलं काहीतरी बोललो असेल ते परमात्म्याची कृपा ते तुमच्यापर्यंत पोहोचली म्हणतो आणि मी रजा करतो. धन्यवाद. तुमचं काही नियोजन असेल ते घ्या. मी
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की. मुक्ता फळांची जय देव जय देव, जय देव जय देव, जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्नखचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरा, जय देव जय देव, जय देव जय देव, जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दास.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, आदिशक्ती दुर्गा माता की. तोपिनकट्टी गावातील उद्याची दुर्गा दौडची सुरुवात होणार आहे. छत्रपती शिवाजींच्या मूर्तीपासून महादेव मंदिर, महादेव मंदिरपासून राधाकृष्ण रोड, राधाकृष्ण रोडपासून गाईचा दगड आणि गाईच्या दगडपासून आपल्या गावातील ग्रामस्थ.
ज्या ज्या गावामधून शस्त्रधारी शस्त्र घेऊन आले, त्यांच्या त्यांच्या जिम्मेदारीनं त्यांनी आपापली शस्त्र घेऊन जायचे आहे. सर्वांना एक विनंती आहे की शस्त्र उतरून झाल्यानंतर त्यांची त्यांची शस्त्र